माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं, माननीय आमचे मुख्य नेते शिवसेनेचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादानं आज ह्या प्रभाग क्रमांक दहामध्ये मी ह्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं निवडणूक लढवत आहे. आज ह्या भागामध्ये मी गेल्या वीस वर्षापासून ह्या भागामध्ये काम करतो. माझा माझ्यापाशी माझा इतिहास आहे. आज मी प्रत्येक घरा घरात जातो तर तेव्हा त्यावेळेस मला नागरिक म्हणतात, आम्हाला अनिल जैस्वाल सारखा आम्हाला नगरसेवक पाहिजे. त्याचं कारण हे आहे, माझ्या वार्डामध्ये दोन हजार पाचला जेव्हा मी कामाची सुरुवात केली त्यावेळेस एक दिवस आड पाणी येत होतं, तरी सुद्धा मी विहिरीहून पाईपलाईन केली. प्रत्येक चौका चौकामध्ये दहा दहा हजार लिटरच्या टाक्या बनवल्या पाण्याच्या. चोवीस घंटे पाणी, विहिरीचं पाणी माझ्या वार्डामध्ये. ज्या ठिकाणी लहान मुलाला खेळायला गार्डन आहे, गार्डन पाहिजे होतं, ते गार्डन तयार केलं. ज्या ठिकाणी छोट्या छोट्या नागरिकांच्या लग्न, छोटे छोटे साखरपुडे असे काही कार्यक्रम, छोटे छोटे बड्डे, याच्यासाठी मी सहा सभागृह बनवले, सहा मंदिर बनवले, दोन बौद्ध विहार बनवले मी ह्या माझ्या वार्डामध्ये. माझं ह्या वार्डामध्ये माझं मतदान नाही, माझा घर नाही, माझा समाज नाही, पण माझं देव, माझं आराध्य दैवत, माझे मतदार, माझे नागरिक हे माझं, यांच्यामुळं मी नगरसेवक बनलेलो आहे. मी झोपतो बी तर माझ्या सगळ्या नागरिकाचं स्मरण करून झोपतो आणि उठतो बी तर मी माझ्या वार्डाचा विचार करून झोपेतून उठतो, तर मी काय करायला पाहिजे. वार्डामध्ये अनेक विकास काम केले मी. आज तुम्हाला सांगतो, मी जे काम केलं त्या कामाच्या आधारे मी वार्डामध्ये प्रचार करू लागलो. प्रचार करत असताना नागरिक मला तोंडामध्ये माझ्या साखर टाकतात, जयस्वाल साहेब, शिंदे साहेबाचे जे काम आहे, असं मी माझ्या जीवनामध्ये मला जसं कळतं जसं तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये जो कोणी मुख्यमंत्री झाला असेल तर ते एकनाथजी शिंदे साहेब. आणि मी उभं, मला बत्तीस वर्ष झाले शिवसेनेमध्ये. ज्यावेळेस मला शिंदे साहेबांचं काम इतकं आवडलं तर मी ह्या भागामधले आम्ही दहा नगरसेवक शिंदे शिव आपले बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये मी प्रवेश केला. मला शिंदे साहेबांचं खूप एवढं काम आवडलं, मी आजपर्यंत असं मुख्यमंत्री पाहिलं नाही. म्हणून मी आज ह्या भागामध्ये ज्या गतीनं मी काम केलं आजपर्यंत त्याच्यापेक्षा दुप्पट गतीनं मी तिथे काम करणार आहे. मी जनतेला सगळं समजून सांगतो. हे माझं हे हे माझे काम विकास काम केलेले हे माझे पॉम्पलेट आहे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं मी गेल्या वीस वर्षापासून ह्या वार्ड क्रमांक पहिला सिंगल वार्ड होता, वार्ड क्रमांक एकतीसमध्ये मी वी ह्या प्रभाग वार्डामध्ये मी विकास काम करीत आलेलो आहे आणि माझा परिवार सातत्यानं सुखादुःखात धावून येतात. मी गेल्या बत्तीस वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करतो आणि मला ह्या कामाची पावती म्हणून वार्डाच्या वार्डामधील माझे आराध्य दैवत जनता यांना मला विकास रत्न म्हणून मला सन्मानित केलं आणि हे सगळं केल्यानंतर मी असंच पुढं काम करीत राहील. जनतेनं माझ्या आराध्य दैवतांना मला आशीर्वाद द्यावं आणि धनुष्यबाणावरती मतदान करून मला चांगल्या मतानं मला निवडून द्यावं अशीच मी ह्या ठिकाणी विनंती करतो.